नागपूरमध्ये दोन गटात झालेल्या वादानंतर परिस्थिती तणावपूर्ण झाली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे आहे. घटनास्थळ नागपूर शहरातील महाल परिसर. घटनेचे स्वरूप दोन गटांमध्ये वाद, दगडफेक, जाळपोळ आणि पोलिसांवर हल्ले. पोलिसांची भूमिका. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासन तत्परतेने कार्यरत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया याप्रमाणे आहे. नागपूरमधील घटना अत्यंत निषेधार्ह. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे पोलिसांना आदेश. दंगलखोरांवर कठोर कारवाई केली जाईल. नागपूरकरांनी शांतता राखावी असे आवाहन करण्यात आले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आवाहन याप्रमाणे आहे. नागपूरकरांनी शांतता बाळगून प्रशासनाला सहकार्य करावे. सध्या स्थिती परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलिसांनी सांगितले आहे की पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दगडफेक करणाऱ्या काही जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. काँग्रेस नेते अभ्युदय मेघे यांनी नागपूरकरांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. या घटनेचे महत्त्वाचे काही मुद्दे याप्रमाणे आहेत. काही वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ झाली. अग्निशमन दलाच्या जवानावरही दगडफेक झाली. नागरिकांनी शांतता राखणे, अफवांवर विश्वास न ठेवणे आणि प्रशासनाला सहकार्य करणे आवश्यक आहे असे सांगण्यात आले आहे.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये.
शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनाही या संबंधातली सर्व माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि प्रेमाचं, सौहार्दाचं उत्तम वातावरण ठेवण्याकरता मदत करावी, पोलिसांना मदत करावी असं माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. नमस्कार.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी टी व्हीवर मी बातम्यांमध्ये पाहिलं की नागपूर येथील काही भागांमध्ये काही वाहनांवर दगडफेकी आणि जाळपोळीच्या घटना घडल्या आहेत. मी महाराष्ट्रातील तमाम शांतताप्रेमी नागरिकांना आणि विशेषतः नागपुरातील माझ्या नागरिकांना नम्र विनंती करतो की कुठल्याही प्रकारच्या आततायी निर्णयाचा आणि अफवांवर विश्वास न ठेवता आपल्या शेजारच्या आपल्या भाऊबंधांवर कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि शासकीय मालमत्तेचं तसंच खाजगी मालमत्तेचं कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता पोलिसांना शांतता राखण्यासाठी सहकार्य करा आणि समाजात सामंजस्य आणि शांतता प्रस्थापित करण्यात मदत करा, एवढंच आवाहन मी या निमित्ताने करतो.